नमस्कार मित्रांनो, navratri पासून या राशींवर लक्ष्मी मातेची कृपा, अचानक आर्थिक लाभ आणि तिजोरीत साठेल पैसा. सूर्य यमाचा राजयोग ठरेल खूप शुभ. हिंदू धर्मात शारदीय navratri ला खास महत्त्व आहे. यावर्षी navratri दरम्यान अनेक शुभयोग तयार होत आहेत. त्यामुळे काही राशींच्या लोकांवर आई दुर्गा आणि आई लक्ष्मीची खास कृपा होऊ शकते. शारदीय navratri ची सुरुवात झालेली आहे. ग्रहांचा राजा सूर्य कन्या राशीत आहे आणि 17 ऑक्टोबरपर्यंत तिथेच राहणार आहे. अशा वेळी मकर राशीत असलेल्या यमासोबत संयोग करून नवपंचम राजयोग तयार होत आहे. या योगामुळे काही राशींच्या लोकांना जास्त फायदा मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. वैदिक ज्योतिषानुसार सूर्य सध्या कन्या राशीच्या लग्न भावात आहे आणि मकर राशीच्या नवव्या भावात आहे. तसेच यम मकर राशीच्या लग्न भावात राहून कन्या राशीच्या नवव्या भावात आहे. त्यामुळे सूर्य आणि यम हे एकमेकांच्या नवव्या आणि पाचव्या भावात असल्याने नवपंचम राजयोग तयार होत आहे. तसेच navratri च्या काळात रवी योगही तयार होत आहे. त्याचबरोबर navratri च्या काळामध्ये 24 सप्टेंबर रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करेल. या राशीत आधीपासूनच मंगळ ग्रह उपस्थित आहे. मंगळ चंद्र जिथे एकत्र येतात तिथे महालक्ष्मी योग निर्माण होतो. हा योग सुख, संपत्ती आणि समृद्धी देणारा राजयोग आहे. हिंदू धर्मात हा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय navratri ला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. यंदा 22 सप्टेंबरपासून navratri ला सुरुवात झालेली असून संपूर्ण हा काळ ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे. या काळात ग्रह नक्षत्रांचे काही खास संयोग निर्माण होतील. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी 9 दिवस येणारी navratri यंदा 10 दिवस असणार आहे, कारण यंदा तृतीया तिथी मोठी आहे. त्यामुळे 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत navratri साजरी केली जाईल. 2 ऑक्टोबरला आहे विजयादशमी. चला तर आता जाणून घेऊयात त्या खास राशींबद्दल ज्यांना या navratri च्या 9 दिवसांमध्ये मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मकर रास.
मकर राशीच्या लग्न भावात शनी आणि पाचव्या भावात सूर्य असल्यामुळे लोकांना मोठा फायदा होण्याचे योग बनत आहेत. जीवनातील अनेक त्रास दूर होऊ शकतात आणि विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ ठरू शकतो. एकाग्रता वाढेल आणि परीक्षेत यश मिळू शकते. उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. या काळात जीवनात शांती राहील आणि अध्यात्माची आवड वाढेल. त्यामुळे धर्मकार्यात सहभागी व्हाल. सुखसंपत्ती मिळण्याची शक्यताही आहे आणि व्यवसायातही प्रगती होईल. त्यासोबतच फायदाही होईल. उत्पन्नाचे मार्ग वाढतील आणि कमाईत वेग येईल. थोडक्यात काय तर हा काळ खूप शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे मकर राशीच्या लोकांसाठी. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी सूर्य आणि यमाचा नवपंचम राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीत सूर्य 10व्या भावात आहे. या योगामुळे धनुराशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यताही आहे. व्यापाऱ्यांना नवीन योजनेतून चांगला नफा होईल आणि स्पर्धकांवर विजय मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि सुखसोयी वाढतील. वैवाहिक जीवनात एकोपा राहील. त्याचबरोबर जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. तसेच आरोग्यातही सुधारणा होण्याचे योग आहेत. या navratri च्या काळामध्ये धनुराशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी सूर्य यमाचा नवपंचम राजयोग खूप लाभदायक ठरू शकतो. त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. अनेक मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळू शकतात. मुलांकडूनही चांगली बातमी मिळण्याची शक्यताही आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देतील. व्यापारातही नफा होईल. त्याचबरोबर आर्थिक स्थिती मजबूत बनेल. अचानक पैसा मिळण्याचीही शक्यता आहे. आरोग्य सामान्य राहील, पण मुलांच्या आरोग्यावर जरा जास्त खर्च होऊ शकतो. वाईट परिणामांपासून वाचण्यासाठी दररोज ओम सूर्याय नमः मंत्र म्हणणे फायदेशीर ठरेल. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. महालक्ष्मी राजयोग तूळ राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायक मानले जाईल. या काळात तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. या काळात आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीची इच्छा देखील पूर्ण होईल. कुटुंबात शुभ कार्य होतील. आरोग्य उत्तम राहील. तसेच व्यवसायात प्रगती होईल. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होतील, कारण या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख आता दूर होणार आहेत.
माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे सोन्याच्या पावलांनी, त्यामुळे तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठीही महालक्ष्मी राजयोग फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तसेच दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ देखील होईल. त्याचबरोबर अडकलेले पैसेही मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. त्याचबरोबर मित्रांसोबत चांगला वेळ तुम्ही या काळामध्ये घालवताना दिसाल. त्याचबरोबर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा navratri चा काळ खूपच खास ठरणार आहे, कारण या काळामध्ये माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यासोबतच कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या योगामुळे या 5 राशींना आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरांवर मोठा फायदा होणार आहे. योग्य प्रयत्न, संयम आणि श्रद्धा यांच्या साहाय्याने तुम्ही या संधीचा पूर्ण लाभ घेऊ शकता. देवी लक्ष्मीचे सोन्याच्या पावलांनी घरात आगमन होणं म्हणजे केवळ पैसा नव्हे तर आनंद, स्थैर्य, प्रेम आणि समृद्धी यांचा संपूर्ण अनुभव आहे. त्यामुळे या काळामध्ये देवी लक्ष्मीची मनोभावे प्रार्थना करा, त्याचे नक्कीच तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस